हॅलो एव्हरीवन, मी राजश्री विभूते. तर आज आपण B Ed sem first B Ed first इयरचं same first course three आहे, अंडरस्टँडिंग डिसिप्लिन अँड सब्जेक्ट या कोर्समधलं युनिट थ्री आपण आज बघणार आहोत, शालेय विषयांचे आंतरशाखीय स्वरूप हे कसे असते हे आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आपण विद्याशाखांचे विविध दृष्टिकोन पाहणार आहोत. त्यामध्ये आपण पाहू की विद्याशाखा म्हणजे काय किंवा विद्याशाखेची व्याख्या काय. तर विद्याशाखा म्हणजे काय? विशिष्ट आशय, क्रिया किंवा घटना आणि नियम यांच्या संरचनेला आपण काय म्हणतो? विद्याशाखा असे म्हणतो. किंवा विशिष्ट ज्ञानाचे क्षेत्र असते आणि जिथून ज्ञान निर्माण करण्याची विशिष्ट अशी पद्धत असते तिला विद्याशाखा असं म्हणतो. आता जसं की माणसाच्या गरजा ज्या आहेत त्या अनेक विद्याशाखांचे निर् माणसांच्या गरजा ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत आणि ह्या गरजेनुसार अनेक विद्याशाखांची निर्मिती झालेली आपणास दिसून येते. तर सामाजिक परिवर्तनानुसार विविध विद्याशाखा निर्माण झालेल्या आहेत. आता आपण पाहिलं तर वेदकालापासून, वेदकालीन संस्कृतीपासून ते आजच्या आधुनिक युगापर्यंत, संगणक सांस्कृतिक संस्कृतीपर्यंत अनेक विद्याशाखांची निर्मिती झालेली आपणास दिसून येते. आता या विद्याशाखांचा अभ्यास करत असताना त्यांच्यामधील विविधता आपण लक्षात घे घेऊन काही दृष्टिकोन जे आहे ते विकसित केलेले आहे. आता विविध विद्याशाखा यांचा उपयोग आपण काय करतो? स्वतंत्रपणे करतो. म्हणजे विद्याशाखा म्हणजे काय की एक स्ट्रीम किंवा स्पेसिफिक सब्जेक्ट ज्याच्यातून आपण ज्ञान घेतो. तर उदाहरणार्थ असेल केमिस्ट्री असेल, बा फिजिक्स असेल, हे जे आहे त्या विद्याशाखा आहेत. तर उदाहरणार्थ आपण एखादं बघू की मानवाची मानवाच्या शरीराची रचना आहे किंवा शारीरिक विकास जो आहे यांच्या अभ्यासासाठी आपल्याला काय अभ्यासायला पाहिजे? तर आपल्याला ज्ञान कुठून मिळेल? तर जीवशास्त्रातून मिळून. त्यांचा मान मानसिक विचार जो आहे किंवा मानसिक विकास जो आहे त्या अभ्यासासाठी आपल्याला कशाचा अभ्यास करायला पाहिजे? तर मानसशास्त्र याचा अभ्यास करायला पाहिजे. किंवा समाज सामाजिक विकास आपल्याला आपण अभ्यासतो, सामाजिक विकास आपल्याला पाहायचा आहे तर त्याचा आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. तर ते आपण कुठे शिकतो, कुठून ज्ञान घेतो? तर समाजशास्त्रामधून घेतो. तर अशा प्रकारे विविध विद्याशाखांचा अभ्यास मानवी समाजाच्या अभ्यासासाठी केला जातो. त्यामध्ये एकूण तीन प्रकार पडतात. पहिला जो आहे तो विद्याशाखीय दृष्टिकोन, दुसरा आहे तो आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन आणि तिसरा आहे अंतर्बोध विद्याशाखीय दृष्टिकोन. तर यामध्ये आज आपण पहिला बघणार आहोत बहुविद्याशाखीय दृष्टिकोन, मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच.
ठीक आहे. आता या मल्टीडिसिप्लिनरीचा अप्रोच सॉरी उगम जो आहे तो कुठून झाला, तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात प्रथम जो आहे तो मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच जो आहे ते जागतिक दृष्टिकोनाचे पहिले एक प्रात्यक्षिक उदाहरण आहे आणि जे की वापरण्यात आलेलं आहे. ते पुढे लष्करी औद्योगिक संघ या नावाने ओळखले गेले. यावेळी लष्करी विभाग आणि औद्योगिक विभाग यांना, या दोघांना, ह्या वेगवेगळ्या विद्याशाखा आहे, लष्करी विभाग आणि औद्योगिक विभाग, यांना एकत्र येऊन बहुविद्याशाखीय दृष्टिकोन जो आहे त्याचा पहिल्यांदा अवलंब केलेला आहे. तर यामध्ये आपण बहुविद्याशाखीयचा पहिल्यांदा व्याख्या बघूया. विविध विद्याशाखा जेव्हा जेव्हा एकाच समस्येवर आपापल्या विद्याशाखांच्या मर्यादा सांभाळून स्वतंत्रपणे त्यावर मात करतात किंवा संशोधन व अभ्यास करतात तेव्हा त्यास दृष्टिकोनास बहुविद्याशाखीय दृष्टिकोन असं म्हटलं जातं. तर यामध्ये आपण उदाहरण बघू. तर यामध्ये काय दिलेलं आहे की एक किंवा एकापेक्षा जास्त या विद्याशाखा ज्या आहेत त्या एकत्र येऊन पण आपला मर्यादा सांभाळून त्या काय करतात, तर त्यांचे मर्यादा सांभाळून एका समस्येवरती मात करतात, त्यांना काय म्हटलं जातं, बहुविद्याशाखीय असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर यामध्ये आपण एक उदाहरण घेऊ की हां, तर यामध्ये आपण बहुविद्याशाखेचं एखादं उदाहरण. आता हे जे आहे तर आता मला एक अभ्यासक्रम तयार करायचा आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम तयार करायचा आहे. तर आपल्याला शालेय विषयामध्ये कोणकोणते विषय असतात, इंग्रजी असतो, त्याच्यानंतर विज्ञान असते, गणित, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल हे इत्यादी विषय असतात. आणि आपल्याला काय करायचं आहे आता बघ बघा डेफिनेशन काय दिलेले आहे. एखाद्या समस्येवर जेव्हा विविध विद्याशाखा जेव्हा एकाच समस्येवर आपापल्या विद्याशाखांच्या मर्यादा सांभाळून त्यावर मात करतात किंवा संशोधन व अभ्यास करतात तेव्हा त्यास त्या दृष्टिकोनास बहुविद्याशाखीय दृष्टिकोन असं म्हणतात. आता आपल्याला प्रॉब्लेम काय आहे, सिक्स टू एट स्टँडर्डचा काय तयार करायचा आहे आपल्याला, करिक्युलम तयार करायचा आहे. ठीक आहे. आता यामध्ये इंग्रजी विषय असतात शाळेमध्ये, विज्ञान असतो, गणित असतो, मराठी असतो, हिंदी असतो, इतिहास असतो आणि भूगोल असतो. आता यामध्ये बघा, जर आता अभ्यासक्रम तयार करायचा आहे मला कोणता, सिक्स स्टँडर्डचा, ह्या सगळ्या विषयांचा, मग हे सगळे एक्सपर्ट जे आहेत ते एकत्र येऊन एकच सिलेबस तयार करतील का? नाही. इंग्रजीचे टीचर आहेत ते कशाचा सिलेबस तयार करतील? इंग्रजीचा. विज्ञानचा टीचर आहे ते कोणाचा सिलेबस तयार करतील? विज्ञानचा अभ्यासक्रम तयार करतील. मराठीचे शिक्षक मराठीचे. म्हणजे जे त्या विषयांचे जे एक्सपर्ट आहेत त्या स्वतःच्या मर्यादा सांभाळून काय करतील, हा अभ्यासक्रम जो आहे तो तयार करतील. तर हे एक उदाहरण झालं कशाचं, बहुविद्याशाखीयचं. होप सो तुम्हाला बहुविद्याशाखा म्हणजे काय समजलं असेल. Thank you so much.